बर्फाच्या लादीत गोमांस तस्करी करणाऱ्यांना शहर पोलिसांच्या पथकांनी चोराळा रोड शाही ईदगाह येथे नाकाबंदी करून अटक केली आहे. ट्रकमध्ये साधारणतः 1270 किलो गोमांस आढळून आले आहे. हे गोमांस तेलंगणा राज्यात विक्रीसाठी नेण्यात येत असल्याचे कारवाईत समोर आले आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. मोहम्मद उमर मोहम्मद चांद, साजिद अब्दुल रज्जाक कुरेशी, निजाम हमीद शेख, असरार अहमद अबार अहमद, अब्रार अहमद मोहम्मद रुकनोद्दीन अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. ट्रकमध्ये गोमांस विक्रीसाठी नेण्यात येत असल्याची माहिती शहर पोलिसांच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारावर शहर पोलिसांनी चोराळा रोड शाही ईदगाहजवळ नाकाबंदी केली. दरम्यान संशयित ट्रक येताच त्याला थांबवून तपासणी केली. बर्फाच्या लादीत मांस आणि अवयवांचा ढीग दिसून आला. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद सीताराम नेवारे यांच्या उपस्थितीत पंचनामा केला असता सुमारे 1270 किलो गोमांस असल्याचे आढळून आले. पोलिसांनी पाचही जणांवर गुन्हा नोंद करून अटक केली.